रामपुरी जिल्हा परिषद सर्कलच्या सर्व मतदार मायमाऊली बंधू भगिनींचा मी खूप खूप आयुष्यभर ऋणी आहे, कारण एवढी मोठी दुर्घटना झाली. आम्ही फॉर्म भरल्यानंतर आमच्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित दादा यांचं दुर्दैवी अपघाती आम्हाला अकाली सोडून जाणं झालं आणि आम्ही पोरकं झालो, परंतु जनतेनं हे दाखवून दिलं की जनतेचं दादांवरचं प्रेम हे मतदानात दाखवून दिलं आणि आम्हाला दादांच्या माघारी जो पोरकेपणा वाटतो, निश्चित या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला संपूर्ण महाराष्ट्रात ही जनता पोरकं वाटू देणार नाही. आम्हाला कार्यकर्त्यांना जनतेनं ओटीत घेतलेलं आहे. मी एवढीच विनंती करतो की आम्ही या जनतेनं दिलेले प्रेमाचे आयुष्यभर ऋणी राहू. ही दादांना मी या जिल्हा परिषद सर्कलची निवड ही दादांना अर्पण करतो, दादांच्या चरणी नतमस्तक होतो आणि हीच दादांना खरी श्रद्धांजली वाहिली असं मी म्हणतो. विधानसभा मतदारसंघाचे आमच्या सर्वांचे लाडके आमदार राजेशदादा विटेकर साहेब यांनी माझ्यासारख्या एका सर्वसामान्य घरच्या मुलावर विश्वास ठेवून, एका कार्यकर्त्यावर विश्वास ठेवून खूप मोठ्या धनशक्तीच्या विरोधात माझ्यासारख्या एक सर्वसामान्याला, एक दीड एकर शेती आहे अशा एका शेतकऱ्याला दादांनी उमेदवारी दिली आणि निश्चित जनतेनं हे दाखवून दिलं की पैशाहीपेक्षा या सर्कलमध्ये काम करणारा, चोवीस तास वेळ देणारा माणूस जनतेला महत्त्वाचा आहे. त्याबद्दल मी सर्व जनतेचा ऋणी आहे.